Lok Sabha निवडणुकांच्या दुसऱ्या टप्प्यात राज्यात 26 एप्रिलला बुलडाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या मतदारसंघात मतदान होणार आहे. यासाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची छाननी आज सकाळी सुरू झाली. परभणी लोकसभा मतदारसंघात 42 उमेदवारांचे 65 अर्ज दाखल झाले होते. छाननीमध्ये एक अर्ज अवैध झाला असल्याची माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली. नांदेडमध्ये 74 उमेदवारांनी 92 अर्ज दाखल केले होते. त्यापैकी 66 उमेदवार पात्र ठरले असून 8 उमेदवार अपात्र ठरले. अकोला लोकसभा मतदारसंघात छाननी अंती 17 उमेदवारांचे अर्ज स्वीकृत करण्यात आले. इथे 28 व्यक्तींनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. स्वीकृत अर्जांमध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर, भाजपा महायुतीचे अनुप धोत्रे, काँग्रेस महाआघाडीचे अभय पाटील यांच्यासह 17 उमेदवारांचे अर्ज स्वीकृत झाले आहेत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ वंचित बहुजन आघाडीचे अभिजित राठोड यांचा अर्ज त्रुटी असल्यानं रद्द करण्यात आला. हिंगोली लोकसभा मतदारसंघात 48 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले असून 7 उमेदवारांचे अर्ज अवैध ठरले. बुलडाणा लोकसभा मतदारसंघात छाननीमध्ये 4 उमेदवारांचे अर्ज बाद करण्यात आले. यामध्ये शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचा समावेश आहे. त्यांनी शिवसेना पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरला होता, परंतु त्यांच्याकडे एबी फॉर्म नसल्यामुळे छाननीमध्ये त्यांचा अर्ज बाद करण्यात आला. त्यांनी एकच अर्ज भरला होता. भाजपाच्या लोकसभा प्रभारी प्रमुख विजयराज शिंदे यांचा भाजपाकडून भरलेला अर्ज बाद झाला, मात्र त्यांनी अपक्ष म्हणूनही अर्ज भरला आहे.